नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
मिळून ह्या उत्सवात उत्सवात सहभागी झालं पाहिजे आणि हा उत्सव फक्त जयंती म्हणून नाही राहिला पाहिजे, तर ह्या उत्सव हा सणाप्रमाणे आपण साजरा केला पाहिजे. आपण सण कसे साजरे करतो, न गोडधोड खायला करतो, याप्रमाणे हा उत्सव आणि प्रत्येकाच्या रक्तात हे शिवाजी महाराजांचं कार्य उसळलं पाहिजे.
हो, टाक तुम्हाला.
या ठिकाणी शिवजन्माचा उत्सव साजरा करणार आहोत. एकोणवीस फेब्रुवारी दिवशी आमच्या सकाळी सहा वाजता मॅरेथॉन स्पर्धा, त्याच्यानंतर वेशभूषा, वे लहान मुलांच्या वेशभूषा अशा पद्धतीचे कार्यक्रम आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये आम्ही पुढील पुढील कार्यक्रम जो घेणार आहोत तो कार्यक्रम संध्याकाळचा महाराजांची पालखी सोहळा आयोजित केलेला आहे. त्याच्यानंतर प्रदीपदादा सोळुंके यांचं कीर्तन आम्ही या ठिकाणी ठेवले आणि कीर्तन झालेले झाल्याच्या नंतर जेवणाचा महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी करणार आहोत. तरी माझी तमाम श्रीगोंदेकरांना विनंती की आपण या कार्यक्रमाची कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि तेवढंच नाही तर आम्ही महिलांसाठी बाईक रॅली, त्याच्याबरोबर रांगोळी स्पर्धा यासुद्धा आदल्या दिवशी अठरा तारखेला घेत आहोत. त्याच्यासुद्धा महिलांनी सहभागी व्हावं अशी मी आमच्या शिवजन्म उत्सव सार्वजनिक शिवजन्म उत्सव समितीच्या वतीनं सर्वांना विनंती करतो आणि बहुसंख्येने सामील व्हा अशा प्रकारची विनंती करतो.
दोन हजार पंचवीस साली शिवजयंतीचा मोठा भव्य कार्यक्रम आता चालू होणार आहे. ज्या ज्या शिवभक्तांच्या रक्तामध्ये रक्त ज्यांचं उसळते, त्यांना शिवाजी महाराजांमध्ये अत्यंत आदर आहे, त्या सगळ्या लोकांनी आपल्या सहकुटुंबासहित कार्यक्रमाला हा सहभाग नोंदवावा आणि कार्यक्रमाची भरगच्च शोभा वाढवावी सर्वांना विनंती करतो. आणि ज्यांचं खरंच रक्त सळसळते, ज्यांच्यामध्ये शिवाजी महाराजांचा आस्था आहे, त्यांनी या कार कार्यक्रमात सामील होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी.